तर सर नमस्कार.
नमस्कार.
जी आपली पीएम विश्वकर्मा योजना आहे तर त्या संदर्भात मला काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत.
PM.विश्वकर्मा योजना जी आहे ती माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देशातील 12 बलुतेदार यांना छोटे छोटे व्यवसायाला प्रोत्साहन मिळावं व त्यांचा व्यवसाय वाढून त्यांचे कौटुंबिक किंवा आर्थिक स्तर वाढावा म्हणून माननीय पंतप्रधान साहेबांनी ही योजना जाहीर केलेली आहे. पण या योजनेअंतर्गत आज वस्तुस्थिती अशी आहे की शासन देतंय आणि प्रशासन नेतंय अशा वस्तुस्थितीमध्ये आहेत. म्हणजे काय की बऱ्याच लाभार्थ्यांना ह्या योजनेचा लाभच मिळालेला नाही. नुसतंच त्यांचं व्हेरिफिकेशन झालं आहे, नुसतंच ते पात्र झालेत, पण त्यांना ट्रेनिंग मिळालेलं नाही आहे. आणि ते ट्रेनिंग न मिळाले असल्यामुळं त्यांना बँकेकडून जे काय ह्या पात्र उमेदवारांना जे काय कर्ज अमाऊंट मिळणार आहे त्यांचा व्यवसाय करण्यासाठी ती त्यांना मिळत नाही आहे. आणि ह्याच्या बाबतीत सांगली जिल्ह्यातील प्रशासन कुठलीही ठोस भूमिका घेत नाही आहे. सर्वसामान्यांना किंवा पात्र उमेदवारांना कोणतीही गोष्ट क्लिअर सांगत नाही आहे. आणि त्यामुळं पात्र उमेदवारांना आता प्रश्न असा पडला आहे की आम्ही ह्या योजनेचा लाभ घ्यायचा कसा आणि दाद तर मागायची कुणाकडे?
तर सर, तुम्हाला का असं वाटतं की या योजनेपासून पात्र उमेदवार जे आहेत ते वंचित आहेत, म्हणजे त्याची कारणं काय आहेत?
ह्या योजनेपासून पात्र उमेदवार वंचित आहेत ह्याला एकमेव कारण म्हणजे हे सांगली जिल्ह्यातले संबंधित अधिकारी जे आहेत की जे ह्या योजनेची बाबा अंमलबजावणी करतात ते जबाबदार आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण का आज तागायत आम्ही वारंवार मी त्यांच्याकडे एक सामान्य नागरिक म्हणून किंवा विश्वकर्मातले पात्र उमेदवार हे आम्ही 8-10 जणांनी मिळून त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांच्याकडून आम्हाला प्रॉपर कुठलीही माहिती येत नाही. ट्रेनिंग सेंटर जे आहेत प्रॉपर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये तर ट्रेनिंग सेंटर चालूच नाही आहेत. मग सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतल्या पात्र उमेदवारांनी जायचं कुठं, ट्रेनिंगसाठी जायचं कुठं, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांना फोन येतोय जतमधून येतोय, त्यांना फोन येतोय कवठेमंकाळमधून येतोय. म्हणजे सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातल्या पात्र उमेदवारांना ट्रेनिंगसाठी फोन हा 50-50 60-60 किलोमीटर लांबून येतोय. आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा वस्तुस्थिती अशी आहे की नुसते फॉर्म जमा करून घेतलेत पण अजूनही ट्रेनिंग चालू झालेलं नाही. माझाही फॉर्म साधारण मिरजेच्या एका ट्रेनिंग सेंटरनं जमा करून घेतलेला आहे, पण आज तागायत म्हणजे जवळजवळ 1.5 वर्ष झालं मला ट्रेनिंग मिळालेलं नाही आणि ट्रेनिंग मिळालं नाही म्हणून मला ह्या योजनेचा लाभ मिळत नाही आहे. मग असे जे उमेदवार आहेत की ज्यांना बाबा ह्याच्यामधलं काहीही समजत नाही आहे पण वाटतंय की बाबा शासन देतंय, शासन आपल्याला व्यवसायाला सपोर्ट करते, तर आपल्याला त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपली काहीतरी आर्थिक आपलं काहीतरी आर्थिक स्थान बसेल, त्या हिशोबानं जर ही लोकं जर प्रयत्न करत असतील पण प्रशासन जर त्यांना साथ देत नसेल, प्रॉपर ट्रेनिंग सेंटर चालू नसतील तर त्या उमेदवारांनी करायचं काय? आणि प्रशासनाचं जर असं म्हणणं असेल की आम्ही प्रॉपर ट्रेनिंग देतोय, प्रॉपर पात्र उमेदवारांना त्याचा लाभ झाला आहे, तर माझी अशी मागणी आहे की प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी ती सर्व यादी ती सर्व यादी पोर्टलवर जाहीर करावी. सर्व याद्यांचे ट्रेनिंग सेंटर कुठं कुठं चालू आहे ते प्रशासनानं ऑनलाईन न्यूज चॅनेलना सगळ्यात दाखवावेत. ते ट्रेनिंग सेंटरमधनं ज्यांना ज्यांना लाभ मिळालेला आहे त्या पात्र उमेदवारांची यादी जाहीर करावी व हे सार्वजनिक करावं. आज नुसतं ते एक पोर्टलचं कारण सांगतायत की ह्या पोर्टलवरनं असं होते, त्या पोर्टलवरनं तसं होते, पण नेमकं काय होते कुणालाच माहीत नाही आहे. यासाठी मी मंत्रालयामधील नित्यानंद पाटील साहेब म्हणून आहेत, जे सहाय्यक आयुक्त आहेत, त्यांच्याशी सुद्धा मी बोललो होतो गेले एक वर्षभरापूर्वी की साहेब हा विषय सांगलीमध्ये असा असा आहे आणि प्रॉपर विश्वकर्माच्या पात्र उमेदवारांना लाभ मिळत नाही आहे, ट्रेनिंग मिळत नाही आहे. तर त्यावेळी मला त्यांनी सांगितले की तुमचा जो काय विषय आहे तो तुम्ही मला मेलवरती कळवा, शासनाच्या मेलवरती कळवा. मी त्यावेळी त्यांना मेलवरती कळवलेलं सुद्धा आहे, पण त्याच्यावरती सुद्धा मला अजूनही उत्तर आलेलं नाही आहे. आज मला थोडंफार समजतंय म्हणून मी भांडतोय, पण ज्यांना काहीच समजत नाही आहे त्या लोकांनी वंचित राहायचं आणि त्यांना त्याचा फायदा मिळणार नाही. मग याचा अर्थ असा झाला की भाजप सरकार जे आहे ते गोरगरिबांसाठी काहीतरी करायचा प्रयत्न करतंय, त्यांना काहीतरी उभा करायचा प्रयत्न करते, पण प्रशासनाच्या ह्या अधिकाऱ्यांची नकारात्मक मानसिकता असू दे किंवा मग तो भ्रष्टाचार असू दे, ते मात्र ह्या पात्र उमेदवारांना वंचित ठेवतायत असा माझा ठाम आरोप आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.